सर मी कोमल पवार हो नाजनगाव गणपती येथून ना आहे तर मी ह्या मावशींना एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं तर ह्या मावशींना काय त्रास होता हा हे आपण त्यांच्या नमस्कार मावशी तुमचं नाव सांगा हा मला पायाचा काही त्रास होता गाठी आले तुम्हाला किती दिवसापासून पायाला गाठी येत होत्या पहिल्यापासून म्हणजे किती वर्ष झाले तरी दहा पंधरा वर्षापासून यायला जास्त कोणी घे कोणी हां आणि आता दहा पंधरा वर्षावर वर्षापासून जास्त यायला लागेल ठणक यायला राहिल्या यायला लागल्या हां पण या औषध घेतल्यापासून ठणात राहिल्या हां मग आतापर्यंत तुम्ही किती दवाखाने केले असतील ना भरपूर हा दवाखाने केले पण गोळ्या खा समजून काय यांनी तुम्हाला रिथ वाटतो का हां राख आणि जो पायाला ठणक बिणक लागत होता तो कमी झाला आणि ज्या पायाला गाठी होत्या ते आता बारीक झालेत ना, ना तो तो ले ले। था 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 तर बघा सगळ्यांनी ह्या मावशींना नाही ना, ना पहिलं त्यांचे जे पायाचे पाया जे तळवे आहेत ना त्या तळव्याला अशा गाठी आलेल्या होत्या एकदम कडक असायच्या आपल्याला कुरूप झाल्यावर कस अशा कडक कडक गाठी तयार होतात तसं आणि त्यांच्या पायाच्या ते आहे ना त्याला आपल्या बटाट्याला कसं असं कोंब वगैरे फुटतो असं साईडला फोमिन असं वेगळ्याच प्रकार yes. या मावशी होतात तर यांना आपण एक महिन्यापूर्वी ना आम्ही जुस हे औषध दिलं होतं आणि आता आपण बघितलं एका महिन्यात त्या म्हणजे दोन बॉटल मध्ये त्या मावशीनं खूप छान रिझल्ट आलाय त्यांना तुम्हाला हो भूक वगैरे चांगली भूक लागते पित्ताचा वगैरे काही त्रास होते नाही तर होत ना तर मग त्यांना एवढं छान रिझल्ट आलाय ना त्यांची त्यांची पाय ना तुम्ही तुम्हाला मी दाखवते इथं मावशी तुमचे पाय दाखवा सगळ्यांना पहिलं त्यांच्या पायाला ना हे आता तुम्ही बघत असा ना ह्या ज्या गाठी आहेत ना पहिल्या एवढ्या अशा जाड जाड गाठी होत्या आणि हे वरती पण आहे ना इथं सुद्धा असं फुगलेलं होतं जास्त प्रमाणामध्ये आता त्यांचं हे भरपूर आहे ना भरपूर कव्हर झालेलं होतं वॉशिनच इथून खालू कॅमेरा ह्या ज्या गाठी आहेत ना पहिल्या अशा जाड जाड होते इथं ह्या म्हणजे नाही का पूर्ण अशा प्लेन झालेल्या आहेत आणि त्यांना पहिले ना चालता पण येत नव्हतं पण आता त्यांना खूप छान असा रिझल्ट आलेला आहे मला तुम्हाला चालायला वगैरे काय त्रास होते का मावशी आता चालता येते व्यवस्थित ना जेव्हा आम्ही त्यांना औषध द्यायला आलो होतो ना तर त्यांना अनेक असं चाल चालायला सुद्धा त्रास होता कारण त्या गाठीच्या होत्या ना त्यांना असं चालता येत नव्हता अशा ऋतायच्या पायाला तर आता त्यांना एवढा छान रिझल्ट ना आता चप्पल पण घालता येत नव्हती त्या मावशींना पहिले आता चप्पल चप्पल सुद्धा घालतात सगळीकडे फिरता येते सगळीकडे जाता पण येते त्यांना तर माझी पण तुम्हाला असं वाटतं का मावशी सगळ्यांनी आम्ही ज्यूस घेतलं पाहिजे ठिक चाहिँ धन्यवाद हां